नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की मृत्यू षडाष्टक योग हा कसा बघितला जातो, लग्न करावं किंवा नाही याबद्दल आपण मागील भागामध्ये विषय मांडला होता. या भागामध्ये आपण प्रीती षडाष्टक योग याविषयी माहिती घेणार आहोत आणि लग्न केलं तर चालतं का, प्रीती षडाष्टक योगामध्ये लग्न केलं तर चालतं का, या प्रश्नाचं उत्तर आपण या भागामध्ये बघत आहोत. व्हिडिओ आवडत असतील या पद्धतीचे ज्योतिषशास्त्राविषयी तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. वळूया आपल्या विषयाकडे. प्रीती षडाष्टक योगमध्ये विवाह केला तर चालेल का? षडाष्टक योगमध्ये दोन गोष्टी असतात, एक मृत्यू षडाष्टक आणि एक प्रीती षडाष्टक. मृत्यू षडाष्टक हे कसे बघितले जातात? विषम राशीपासून सहावी रास. अगदी सोप्या पद्धतीनं सांगायचं झालं तर विषम राशीपासून सहावी रास जी येते त्याला म्हणायचं मृत्यू षडाष्टक. उदाहरण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या विषम रास आहे. मेष ही रास काय आहे? विषम रास आहे. तसंच मिथुनचं पण तसंच आहे. तिसरी रास मिथुन आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, आठवी रास वृश्चिक रास. तसं समराशीपासून जर सहावी रास येत असेल, समराशीपासून जर सहावी रास येत असेल तर ती प्रीती षडाष्टकमध्ये मोडली जाते. उदाहरण बघूया आपण, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 म्हणजे दुसरी रास वृषभ आणि त्याच्या दुसऱ्या राशीपासून वृषभ राशीपासून सहावी रास येणारी तूळ. याचं कारण सुद्धा एक असं आहे मित्रांनो, वृषभ रास आणि तूळ रास ही आपल्याला माहिती आहे की शुक्राची रास आहे, म्हणजे एकाच राशी ह्या दोन्ही राशीचा राशीस्वामी हा एकच आहे, त्यामुळे दोघांचं उलट चांगल्या पद्धतीनं जमतं. म्हणजे वृषभ रास आणि जर तूळ राशीचं जर लग्न झालं तर ते उत्तम प्रकारे संसार करू शकतात. त्यानंतर कर्क रास आणि धनुरास आपण बघू शकतो. कर्क रास चौथी रास समरास आहे. चार कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक आणि धनु, म्हणून कर्क आणि धनुरास ज्यांची असेल त्यांनी सुद्धा लग्न करायला हरकत नाही. याचं कारण असं आहे की कर्क ही रास चंद्राची आहे आणि धनुरास ही गुरुची आहे आणि चंद्र आणि गुरु हे सुद्धा एकमेकांचे आता शुभ ग्रह मित्र आहेत. कन्या रास आणि कुंभरास सहावी रास कन्या आणि कुंभ रास ही 11वी रास आहे. कन्या रास ही बुधाची रास आहे आणि कुंभ रास ही सुद्धा शनीची रास आहे आणि शनी बुध हे सुद्धा एकमेकांचे मित्र आहेत. वृश्चिक रास आणि मेष रास, मगाशी सांगितल्याप्रमाणे वृश्चिक रास ही मंगळाची रास आहे आणि मेष रास ही सुद्धा मंगळाची रास आहे. त्यामुळे दोघांचेही राशी स्वामी मंगळच आहेत. त्यामुळे बिनधास्त जर प्रीती षडाष्टक योग असेल तर बिनधास्त लग्न करा, कोणाला विचारायची सुद्धा गरज नाही. त्यानंतर पुन्हा 10 आणि 3 मकर रास आणि मिथुन रास यांचं सुद्धा एकमेकांशी चांगल्या पद्धतीनं जमू शकतं. मीन रास आणि सिंह रास, मीन रास 12वी रास आहे आणि सिंह रास ही 5वी रास आहे. 12, 1, 2, 3, 4 आणि 5 अशा पद्धतीनं प्रीती षडाष्टक योग जर तुमच्या कुंडलीमध्ये येत असेल तर विवाह करायला हरकत नाही. फक्त जर मृत्यू षडाष्टक योग येत असेल तर मात्र कुंडलीचा अभ्यास करावा लागेल. कुंडलीमध्ये काही म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये सुख आहे किंवा नाही, संतती सुख आहे किंवा नाही, या गोष्टी बघायला लागतील. परंतु जर प्रीती षडाष्टक योग असेल तर किमान गुणाच्या दृष्टिकोनातून आणि राशीच्या दृष्टिकोनातून लग्न करायला हरकत नाही. तरी सुद्धा कुंडली लग्न करण्यापूर्वी ही बघायलाच पाहिजे. ते सुद्धा मी सांगितलेलं आहे की वयाच्या साधारण कुठपर्यंत, किती वयापर्यंत कुंडली बघणं गरजेचं आहे. 40व्या वर्षीचा जर मुलगा असेल आणि जर तो या कुंडलीमध्ये फसला असेल तर नक्कीच त्या मुलाला यातून बाहेर काढणं गरजेचं आहे. आणि 35 वर्षाची जर मुलगी असेल आणि तरीसुद्धा जर तुम्ही कुंडली गुण बघत बसला तर मात्र संसार करणार कधी, हा मोठा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असू दे तर तुम्ही आम्हाला या नंबरला 9822119472 या नंबरला व्हॉट्सअपला जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ हे पाठवून द्यायचं आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच देऊ. नमस्कार.